गोड असते, पण शेवट त्याचा परिणाम मात्र हानिकारक असतो, वाईट असतो, दुःखप्रद असतो. झाला एक भाग. दुसरा भाग आता सांगतो. काही वस्तू अशा आहेत, काही पदार्थ असे आहेत, त्यांची सुरुवात सुरुवात वाईट असते, सुरुवात वाईट असते, कडू असते, दुःखकारक असते, पण शेवट मात्र गोड असतो, चांगला असतो, सुखकारक असतो. किती झाले प्रकार? दोन. तिसरा प्रकार सांगतो. काही वस्तू अशी असतात, काही वस्तू अशी असतात त्यांची सुरुवात ही वाईटच असते आणि शेवटही वाईटच असतो. सुरुवातही कडूच असते आणि शेवटही कडूच. सुरुवातही दुःखकारक, शेवटही दुःखकारक. किती झाले प्रकार? तीन. आणि चौथा प्रकार सांगतो. काही वस्तू अशा आहेत त्यांची सुरुवातही गोड आहे, चांगली आहे, सुखकारक आहे आणि शेवटही गोड, चांगला, सुखकारक आहे. किती प्रकार झाले? चार. आता हे चारही प्रकाराची दृष्टांत सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पहिला प्रकार काय सांगितलं होतं मी? झोपले. काय सांगितलं पहिलं? सुरुवात वा करेक्ट. सुरुवात गोड असते पण शेवट वाईट असतो, कडू असतो. उदाहरणार्थ विष. काय विष? विष काय म्हणतात तुमच्याकडे त्याला? रोगर, इंद्रिय, इंद्रिय, रोगर, इंद्रिय, विष. चला, तर विषाची सुरुवात कशी असते? म्हणजे विष पिताना कसं लागतं सुरुवातीला? कोणी बघितले? म्हणजे ध्यानातच येतं, मी आपलं बोलायला लागलो. तर चला, तुम्ही कोणी बघितलेलं नसल्यामुळं तुम्हाला त्याची सुरुवात कशी असते हे काही सांगता येणार नाही. ठीक आहे, कीर्तनाची तारीख मी घेतलेली असल्यामुळं मला सांगितल्याशिवाय मार्ग नाही. मी सांगतो मी सांगतो तर विषयाची सुरुवात, दादा तुझं काय नाव? नागेश. नागेश, विषयाची सुरुवात गोड असते. विषयाची सुरुवात गोड असते म्हणजे विष सुरुवातीला पिताना गोड लागतं, गोड. बरोबर बरोबर. कमाल आहे तुमची. हो, आता हे तरी होय नाही म्हणा की. हा बरोबर नाही? बरोबर नाही? बरोबर. आता नीट कीर्तन आहे का? बरोबर नाही म्हणजे माझ्या सांगण्यावर तुमचा विश्वास नाही, मग प्रयोग करून बघा.
ए हे बघा, एक तर माणसानं पुढच्याच सांगितलेलं ऐकावं तरी, आणि ऐकायचं नसेल तर मग मग आता मी सांगायला लागलो की नाही, विष सुरुवातीला पिताना गोड लागतंय म्हणून तरी लागले म्हणा फक्त सप्ताह वगैरे होऊ द्या.
करून बघा हो.
ऐका ऐका, तर आता त्याचं उत्तर देतो, तुम्ही घाबरू नका. तुम्ही लोक म्हणत असतील, बाबा तुम्ही जर विषयाची सुरुवात गोड आहे म्हणून सांगता, विष पिताना गोड लागतं म्हणून जर सांगता, तर तुम्ही आज कीर्तनाला आलेच कसे काय? असं असं कदाचित तुम्हाला वाटेल. तर ऐका दादा, मी त्याचं उत्तर देतो. माझा माझ्या ज्ञानोबा रायावर विश्वास आहे हो. माझ्या ज्ञानोबा रायाने ज्ञानेश्वरी सांगितलंय विषयाची सुरुवात गोड आहे म्हणून, आणि म्हणून मी तुम्हाला सांगतोय. आता ओवी देतो. ज्ञानोबाराय बोलतात, बापा बापा विषाची मधुरता.
वीस रता
मी गोड तरी म्हणालो, ज्ञानोबाराय तर मधुर म्हणाले. बापा विषयाची मधुरता झनी आवडी उपजे चित्ता. विषयाची सुरुवात गोड आहे, मधुर आहे, पण ज्ञानोबाराय पुढे बोलले, परिणाम विचारिता प्राणो हरी. पण त्याचा परिणाम काय आहे? परिणाम मरावं लागतं, प्राण हरतो, अर्थात प्राणाला घेऊन टाकतो. अर्थात त्याचा परिणाम काय आहे?
वाईट.
वाईट आहे. विषयाची सुरुवात आता तरी होय म्हणा की गोड आहे, पण त्याचा परिणाम मात्र वाईट आहे. झाला एक प्रकार. आता दुसरा प्रकार सांगतो. दुसरा प्रकार काय सांगितलं होता? सुरुवात वाईट आहे, दुःखकारक आहे, पण शेवट चांगला आहे, गोड आहे. सांगतो. ए गेली बारकी लेकरं, जाऊ दे. तू कितीला शाळेत? हा, सातवीला शाळेत आहे. बाळा, तुला ताप आल्यानंतर येऊ नये, येणार नाही, पण ताप आल्यानंतर आई औषध देते का नाही? औषध देते. ते औषध कसं असतं? कडू असते की नाही? अरे बरोबर. खरंच सांग, तुला प्यावं असं वाटतंय का? ते नाही प्यावं वाटत, पण पेलं पाहिजे का नाही पेलं पाहिजे? पेलं पाहिजे. का पेलं पाहिजे? ताप जाण्याकरता. जमलं की? आले हुशार पोरग आहे. ऐका, संस्थेतलं पोरग आहे, संस्थेतलं पोरग आहे हो, म्हणून हुशार आहे. लक्ष द्या, विष पिताना कसं लागतंय? आपलं माफ करा, औषध पिताना कसं लागतंय? अरे कडू. औषध पिताना कसं लागतंय? कडू लागतंय. सुरुवात कशी आहे? कडू. औषध पिताना कडू आहे, तरी पण औषध घेतलंच पाहिजे. त्याचं कारण त्याचा शेवट कसा आहे? चांगला आहे, गोड आहे. आता ओवी देतो. ज्ञानोबाराय सांगतात, औषधाची या कडुवटपणी दे अमृताची पुरवणी.
ज्ञानोबाराय सांगतात सुरुवात कडुवट, पण औषधाची सुरुवात कडू आहे, पण ते अमृताची पुरवणी तुमचा रोग नष्ट करत आणि तुम्हाला आयुष्य देत. त्याचा शेवट चांगला आहे. विषाची सुरुवात गोड, शेवट वाईट, कडू. औषधाची सुरुवात कडू, शेवट गोड.
वाईट, गोड,
किती झाले उदाहरण?
दोन.
दोन. आता तिसरं काय सांगितलं तुम्ही? सुरुवातही वाईट, शेवटही वाईट, सुरुवातही कडू, शेवटही कडू. आता त्याचा दृष्टांत सांगतो. काही पदार्थ असे असतात ते सुरुवात बी कडू असते.
कळालं का नाही?
बघा आता पुढचं काय बोला, काय लगेच करंट लागला बघा. चला कळलं तुम्हाला, आता कशाला उगाच जास्त त्याची नक्कल करत होता. काय त्याची सुरुवात बी कडू, शेवटही कडू. कळलं? किती झाले प्रकार? तीन. आणि चौथा प्रकार असा आहे, काही वस्तू अशा आहेत त्यांची सुरुवात सुरुवात गोड आहे आणि शेवटही गोड आहे. भगवंताचं नाम असं आहे, भगवंताचं नाम असं आहे, भगवंताच्या नामाची सुरुवातही गोड आहे, शेवटही गोड आहे. आपण भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. देवाचं नामचिंतन कधीही घ्या, केव्हाही घ्या, कुठेही घ्या, कसंही घ्या, सुरुवातीलाही ते आनंदच देतं, शेवटीही ते आनंदच देतं, साधन काळातही ते सुखच देतं, सिद्ध काळातही सुख देतं, अडाणी माणसालाही आनंदच देतं, ज्ञानी माणसालाही आनंदच देतं. म्हणून महाराज सांगतात नाम गोड नाम गोड. कीर्तनित.